विजय चोगले यांचं आगमन झालंय, हार्दिक स्वागत.
महिला मंडळाच्या इकडे कोपऱ्यात बसण्याची व्यवस्था केली.
जय भवानी भट्टीचामाळ संघ हजर झालाय. विनंती करतोय शिवशंभू संघाला आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. स्पर्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या भैरवनाथ क्रीडा नगरीमध्ये. सुंदर असे पंच सुद्धा आपल्याला लाभलेत, पिसाट सर, शहापूरकर सर आणि माळी सर. शिवशंभू आपला प्रतिस्पर्धी संघ आपल्या आतुरतेने वाट पाहत आहे. आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सुशांत गुरव आपला संघ घेऊन मैदानात हजर व्हायचा आहे.
सात पाच दहा, सात पाच दहा सांग. दहा.
चला, विनंती असेल शिवशंभू पारस, विनंती असेल नवीन संघ आपल्याला या स्पर्धेत पाहायला मिळतोय तो शिवशंभू हा संघ. चला त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मी विनंती करतोय बंटी कोजबे यांना की विजय चोगले यांचा सत्कार करायचा आहे. चला, दोन्ही संघ मैदानात हजर झाले. दोन्ही संघांना या सामन्यासाठी शुभेच्छा.
प्रॉपर टीम मध्ये खेळ.
हा हा ते आता होणार आहे ते.
दोन्ही संघाचे कर्णधार प्रज्योत आणि संभव. मागच्या स्पर्धेत सुंदर असा खेळ पाहायला मिळाला होता तो जय भवानी भट्टीचामाळ या संघाचा.
अरे ते आता हे सगळे राज वगैरे नवीन होते ना. हा, ते त्यांना दिलेले. राज वगैरे होता, राज होता, आदित्य मामा होता, अथर्व होता. हा हा आता हे आपले प्रथम प्रथमेश आहेत ना, ते त्यांच्यानंतर तो एक तारखेला खेळेल त्याच्यामध्ये.
त्याचप्रमाणे भारत आणि इंग्लंड
हा, एक तारखेला खेळ. आता त्यांची सगळी
यांच्यामधील दुसरा टी ट्वेंटी सामना चालू आहे.
वेगळी टीम आपली टीम.
त्या सामन्यात इंग्लंडने प्रथम फलंदाजी करताना एकशे पासष्ट धावा बनवल्यात. एकशे सहासष्ट धावांचं आव्हान ठेवले ते भारतासमोर.
हा, नाही नाही, आता नंतर प्रथमेश वगैरे.
चढत जातोय तो आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू जय भवानी संघाचा. पाहूया पहिल्या गुणाचा मानकरी कोणता संघ ठरेल. आणि सुंदर टॅकल, संभव आपल्या संघाला संघाचं खातं ओपन करतोय स्वतः कर्णधार, त्यांना प्रत्युत्तर स्वतः कर्णधार. पाहूया संभव, संभवच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन असेल.
तो प्रथमेशकडे दे ना, तो तिकडे.
संत गतीने खेळ करून रिकामे असतात आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर
प्रथमेशला दे जा, प्रथमेशला दे जा.
प्रज्योत. प्रज्योतच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. सुंदर असं मैदान आपल्याला पाहायला मिळतोय तो भैरवनाथ क्रीडा नगरीमध्ये. संत गतीने खेळ करतोय, छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि त्यात यशस्वी होतोय. एक गुणाची कमाई करून देतो आपल्या संघाला. त्यांना प्रत्युत्तर पारस पोरनाक. पारसच्या समोर आहे तो छान सुंदर उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, पुन्हा उजव्या कोपऱ्यात चंचल चालक प्रयत्नांची पराकाष्ठा करताना दिसतोय तो पारस. छान सुंदर, परंतु यश काही येत नाही तो रिकामे असतो आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर शिरकर. शिरकर त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन असेल. पाहूया. त्याचप्रमाणे संदीप दिवेकर यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर Karan Sawant. Karan Sawant do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. पाहूया त्याच्या समोर आहे तो गडी मारल्याचा दावा करतोय, टो टच आणि त्यात यशस्वी होतोय. एक गुणाची कमाई करून देतोय करण आपल्या संघाला. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रज्योत. प्रज्योतच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. पाहूया सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती शिवशंभोच्या अंगणात.
छान सुंदर इकडून तिकडे पूर्ण मैदान हलवून ठेवतोय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर तनुज गुरव. सुंदर चढाई, तनुज आपल्या संघाला दोन गुणांची कमाई करून देतोय. त्यांना प्रत्युत्तर यश. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातोय तो यश. यशच्या समोर आहे सातचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देतो का. सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती. आणि सुंदर चौडा पक्कड पाहायला मिळते. संभव आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पारस. सुपर टॅकलची संधी आहे ते जय भवानी संघाला. छान सुंदर चढाई पाहायला मिळते पारसच्या माध्यमातून. पाहूया रिकामे असतात आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रज्योत. सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. यानंतर होणारा सामना अमर सोमजाई विरुद्ध शिवराजे बी. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे दोन्ही संघांना. आणि आता मात्र थोडीशी घाई, दोन गुणांची कमाई केली प्रज्योतने आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा तनुज, ज्यांनी मागच्या चढाईत दोन गुणांची कमाई केली होता असा खेळाडू. त्याच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती जय भवानी भट्टीचामाळच्या अंगणात. पाहूया. छान सुंदर, परंतु गुण काय मिळत नाहीये. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शिरकर. पाच विरुद्ध एक अशी लढत. सुरेश चोगले यांच्याकडून मंडळाला पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत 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 ऋणी आहे. शिरकर रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर संभववाणी. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातोय. पाहूया गडी मारल्याचा दावा करतोय, यशस्वी होईल का पाहूया. एक गुणाची कमाई केले.
दोन्ही संघाने एक एक गुण मिळेल, कारण का रायडर लाईन क्रॉस करून पुन्हा त्याच पार्टीत आला होता, त्यामुळे एक टेक्निकल पॉईंट मिळतोय त्यांना. प्रत्युत्तर प्रज्योत. प्रज्योतच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. आणि पुन्हा एकदा सुंदर टॅकलचा प्रयत्न, परंतु यशस्वी होतोय तो प्रज्योत आपल्या संघाला दोन गुणांची कमाई करून देतोय. सुंदर कमबॅक पाहायला मिळतोय तो जय भवानी भट्टीचामाळ संघाकडून. त्यांना प्रत्युत्तर पारस. पारसच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. सुंदर खेळ आतापर्यंत दोन्ही संघ करताना दिसत आहेत. दोन्ही संघ बरोबरीत आहेत आणि आता मात्र स्वतः बाद होतोय पारस. गुण मिळतोय तो जय भवानी संघाला. संदीप दिवेकर यांच्याकडून मंडळाला दोनशे एकवीस रुपयाची देणगी आली. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. चढ्यावर गेलाय तो शिरकर. सुपर टॅकलची संधी आहे ती शिवशंभो संघाकडे. पाहूया. संतगतीने खेळ करून रिकामे असतात आपल्या तंबूत दाखल. टाइम अप घेतलाय तो जय भवानी भट्टीचामाळ संघाने. यानंतर होणारा सामना अमर सोमजाई विरुद्ध शिवराजे ब. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे.
नंतर मग इथेच ठेव.
सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जात आहे तो तनुज गुरव. तनुज ज्यांनी एकाच चढाईत दोन गडी बाद कर केले होते तो प्रज्योत सॉरी तनुज.
नाही मग सांग सांग त्यांना.
बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? अमोल कदम यांच्याकडून प्रज्योतसाठी बक्षीस आलंय, परंतु आता मात्र स्वतः बाद होतोय प्रज्योत. सुपर टॅकलचे दोन गुण मिळतील ते शिवशंभो संघाला. नक्कीच करण आपल्या संघाला दोन गुण मिळवून देतोय. चढायला गेला तो तनुज. तनुजच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड.
सुपरच नाही, दोन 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 पॉईंट मिळाले.
प्रज्योत यांनी आतापर्यंत मध्यंतरापर्यंत सुंदर खेळ केला, त्याबद्दल अमोल कदम यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस जीपे केला जाईल प्रज्योत याला.
सुंदर खेळ पाहायला मिळतोय तो प्रोजेक्टच्या माध्यमातून. दोन्ही संघांच्या खेळाडूंकडून सुंदर खेळ पाहायला मिळतोय. गुणफलक मध्यंतरापर्यंत शिवशंभो नऊ, भट्टीचामाळ सात गुण.
सूरज स्वरूप ग्राउंड झाडून घ्या पटकन.
सुंदर खेळ दोन्ही संघांकडून पाहायला मिळतोय.
झाला ना सामना झाला की ग्राउंड झाडून घ्या.
विनंती करतोय पुढल्या सामन्यासाठी अमर सोमजाई विरुद्ध शिवराजे ब. दोन्ही संघांच्या कर्णधाराने विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे.
ए राज, तुम्ही या चेंज करा पटकन. मॅनेजमेंटला का लाईन बनवून राहा. पायऱ्यांवर पायऱ्यांवर बसलात, पायऱ्यांवर बसलात, पायऱ्यांवर बसू नका कोणी. सगळं सगळ्यांनी उठा, पायऱ्यांवर बसू नका. मग ए समोर बसू नका राज, समोर बसू नका, जा कपडे घाला. ए उठा सगळ्यांनी.
सुंदर अशी स्पर्धा आपण पाहतोय
हा
भैरवनाथ क्रीडा नगरीमध्ये. दोन्ही का कॅमेरेमन आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक साईडला आहेत ते अमय आणि एक साईडला आहेत ते राज आणि त्यांचा पूर्ण संघ म्हणजेच त्यांची टीम मयुरेशजी मयेकर,
याचं नाव काय रे?
बन्सी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय, आकाश कर्देकर, सर्व जीत भाटकर सुद्धा दिसत आहेत. सर्व
हाफ टाइम झालाय.
Jai Ganesh Sports चे सर्व सदस्य यांचं खूप खूप आभार. सुंदर लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला पाहायला मिळतोय.
सुशांत आम्हाला पाठव, आम्हाला.
चढाईवर गेलाय तो तनुज, तनुजच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. पाहूया. विश्रांतीपर्यंत दोन गुणाची आघाडी होती ती शिवशंभूकडे, आत्ता मात्र तिसऱ्या गुणाची आघाडी मिळवले. त्यांना प्रत्युत्तर यश. यशच्या समोर आहे पाचचा डिपेंड. पाहूया पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. यश रिकामे असतात आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर करण. करण पाहूया.
ते जाऊ दे, तू तुम्ही खेळत नका. तू लाईनमन घे, तर तिथनं प्रथमेशला पाठव निघाला. कॅश आणणार आहे तो. दोनशे रुपये मी जीपे करतो तुला. ते ह्याला द्यायचे मला उगाच पगार.
चढाईवर गेलाय तो शिरकर, शिरकरच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. पाहूया पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती शिवशंभूच्या अंगणात. छान सुंदर आणि स्वतः बाद होतोय. सुंदर प्रयत्न होता परंतु अपयशी ठरतोय. पुन्हा एकदा संभव आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर टाइम अप घेतलाय तो शिवशंभो संघाने.
लिहायला बघ.
टाइम अप घेतलाय तो शिवशंभो संघाने. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाला प्रथमेश मयेकर यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आली. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे.
ते तुला किट नवीन टीम चालवून घे.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो तनुज गुरव. तनुजच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. पाहूया चार विरुद्ध एक अशी लढत, परंतु संत गतीने खेळ करतोय तो तनुज. सामना संपाला शेवटची पाच मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. रिकामे हस्ते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. बोनस गुण ऑन असेल. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. छान सुंदर उजव्या कोपऱ्यातून आणि बोनस प्लस पॉइंट दोन गुणांची कमाई केली आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर करण. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय तो करण. करणच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. बोनस गुण मिळणार नाही, त्यामुळे गडी बाद करावा लागेल. पाहूया संयम ठेवावा लागेल तो जय भवानी संघाला. पाच विरुद्ध एक अशी लढत. Do or डायची चढाई, करो या मरो या इराद्याने चढत गेलाय करण सावंत. आणि सुंदर पक्कड पाहायला मिळते ती प्रज्योतकडून. पुन्हा एकदा प्रज्योत आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर प्रज्योत. सामना संपायला शेवटची चार मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. पाहूया हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न. चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती शिवशंभोच्या अंगणात. छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा तनुज गुरव.
भूषणच्या ऐवजी
तनुजच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. बोनस गुण ऑन असेल.
हा बोलो ना.
पाहूया बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का. विनंती करतोय आदित्य भगत यांना की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केली. आदित्य गुरव, त्याचप्रमाणे सॉरी आदित्य भगत आणि अमर वाणी यांना सुद्धा विनंती करतोय आपण व्यासपीठावर यायचं आहे. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल.
तो शुभम
आदित्य गुरव आपल्याला सुद्धा विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचं आहे.
शुभम कोण? हो शुभमला फोन लाव आणि त्या प्रथमेशला तिथे थांबायला सांग आणि त्याला प्रथमेशला निघायला पाठव.
चढत जातोय तो प्रज्योत. प्रज्योतच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. एक एक गुणांसाठी दोन्ही संघ झटतायत. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर अकरा बारा आता होईल. अकरा बारा असा गुणफलक. तीन मिनिटापेक्षा कमी वेळ आणि खरोखर सुंदर सामना दोन्ही संघांकडून पाहायला मिळतोय. एक गुणांसाठी दोन्ही संघ झटताना दिसत आहेत. पाहूया तनुज समोर आहे ते
ये मसाला
संतगतीने खेळ करतोय तो तनुज. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. टाइम अप घेतलाय तो शिवशंभो संघाने. मला वाटतं टाइम अप ओव्हर झाले असतील ते शिवशंभो संघाचे.
दुसरा असेल.
सॉरी,
याच्यामध्ये कोण लिहिणारा कोण दिसतंय?
सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो प्रज्योत, ज्यांनी आतापर्यंत
काय आम्ही त्याचं एक चवडी वगैरे तो आम्ही त्याला पाठव.
पाहूया सुपर टॅकलची संधी आहे. जर का पकडली तर दोन गुणांची कमाई होऊ शकते आणि दोन गुणांची कमाई केले. आता मात्र जय भवानी संघ आघाडीवर जाताना दिसतोय. दोन गुणांची कमाई केले. खरोखर सुंदर चढले. त्यांना प्रत्युत्तर सनी सनी चाचले त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. बोनस गुण ऑन आहे. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं जाहीर केलेत. पाहूया बोनस गुण ऑन आहे. पाहूया सनी नवीन खेळाडू आहे त्यामुळे अनुभव नाही आणि स्वतः बाद होतोय. सॉरी, रिकाम्या असतात आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर प्रज्योत. एक गुणाची कमाई मिळते ती वन प्लस टू, तीन गुणांची कमाई झाली ती भट्टीचामाळ संघाची. सुंदर खेळ आतापर्यंत पाहायला मिळतोय. टाइम अप ओव्हर झालेत भट्टीचामाळ संघ. यानंतर होणारा सामना अमर सोमजाई विरुद्ध शिवराजे ब. दोन्ही संघांना विनंती आहे की आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सामना संपायला काही मिनिटं बाकी आहेत.
हॅलो बोल. सगळ्यांनी झाडून घ्या, सगळ्यांनी झाडून
चढत जातोय तनुज, do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का?
ते तुम्ही झाडा
आपला संघ काय गुणाने पिछाडीवर याची जाणीव ठेवून खेळतोय.
ग्राउंड ग्राउंड झाडा सांगा.
बोनस गुण मारण्याचा प्रयत्न आणि चांगला प्रयत्न होता परंतु अपयशी ठरतोय. बोनस गुण मिळतोय परंतु स्वतः बाद होतोय. दोन्ही संघांना एक एक गुण मिळतोय. त्यांना प्रत्युत्तर प्रज्योत, ज्यांनी आतापर्यंत सुंदर खेळ केला आणि आपल्या संघाला आघाडी मिळवून दिला असा हा खेळाडू. पाहूया सुंदर खेळ प्रज्योतच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. संतगतीने खेळ करतोय. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर स्वतः कर्णधार. एक गडाच्या बळी मिळवतोय, एक गुणाने आपलं चढत गेलाय तो आणि दोन गुणांची कमाई केली पुन्हा एकदा प्रज्योतने आपल्या संघासाठी. सुंदर खेळ पाहायला मिळतोय तो प्रज्योतच्या माध्यमातून. त्यांना प्रत्युत्तर तनुज. पाहूया एक गुणाची कमाई करून दिले आणि सामना संपलाय, जाहीर केलाय पण पंचांनी. सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळालं आणि खरोखर सुंदर खेळ प्रज्योतने आपल्या संघाच्या बाजूने झुकवलाय. तर दोन्ही संघांनी लाईनअप करायचं आहे, पंचांना विनंती आहे. आणि या सामन्याचा सामनावीर ठरतोय, विनंती करतोय दत्तात्रय जागडे यांना की आपण मैदानात जायचं आहे या सामन्याचा सामनावीराचा पुरस्कार देण्यासाठी. आणि तो पुरस्कार जातोय तो शिवशंभो संघाचा तनुज गुरव. मला वाटतं पहिल्यांदाच कबड्डी खेळायला उतरला एवढ्या मोठ्या स्पर्धेत आणि पहिल्याच सामन्यात सामनावीराचा पुरस्कार मिळतोय तो तनुज गुरव याला खूप खूप अभिनंदन तनुज. सुंदर खेळ तनुजच्या माध्यमातून पाहायला मिळालं, त्याबद्दल अभिनंदन आणि या स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल हार्दिक आभार. जय भवानी भट्टीचामाळ संघ आपल्या खूप खूप अभिनंदन. या स्पर्धेत आपण पहिला सामना जिंकलात, दुसऱ्या फेरीत दाखल झालात, त्याबद्दल अभिनंदन. मी विनंती करतोय जितू करंजकर यांना आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. चला दोन्ही संघांना पुन्हा एकदा विनंती करतोय आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. अमर सोमजाई विरुद्ध शिवराजे ब, दोन्ही संघांना विनंती आहे आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
प्रज्योत, आपलं बक्षीस घेऊन जायचंय. अमोल कदम यांच्याकडून आपल्याला दोनशे रुपयाचं बक्षीस मिळालंय. अमोल कदम यांच्याकडून आपल्याला दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय. प्रज्योतने सुंदर खेळ केला त्याबद्दल खूप खूप अभिनंदन प्रज्योत. चला, अमर सोमजाई आणि शिवराजे ब दोन्ही संघाने त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
आदित्य भगत यांचा सत्कार. आदित्य भगत.
आणि मी विनंती करतोय,
कुणाला? बंटीला. हा, बंटी.
बंटी याला विनंती करतोय की आदित्य भगत यांचा सत्कार करायचा आहे.
नाही, नंतर पुढच्या राऊंडला. संदीप दिवेकर.
बंटी याला पुन्हा एकदा विनंती करतोय, संदीपजी दिवेकर यांचं सत्कार करायचा आहे.
हा, बोल ना. हा, बोल ना.
नाभिक समाजाचे अध्यक्ष संदीपजी दिवेकर यांचा सुद्धा सत्कार बंटीच्या हस्ते केला जात आहे. चला, शिवराजे ब संघ मैदानात हजर झालाय. अमर सोमजाई, आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
आम्ही हे घेतेस.
त्याचप्रमाणे आमच्या मंडळाला ज्यांनी ज्यांनी आर्थिक मदत देणगी दिले त्याबद्दल त्यांचा आभार मी पुन्हा एकदा नावं वाचून दाखवतोय. सचिन काप पाचशे एक रुपये, सिद्ध सिद्धेश दवटे पाचशे एक रुपये, विकास शेठ पटेल एकशे एक रुपये, राज चौलकर दोनशे एक रुपये, लक्ष्मण काप पाचशे एक रुपये, संतोष रसाळ दोनशे एक रुपये, सौरभ पाल पालकर दोनशे एक्कावन्न रुपये, समाधान खैरे पाचशे एक रुपये, रक्षित पोलेकर पाचशे एक रुपये, उत्तम सायगावकर पाचशे एक रुपये, विनय जाधव पाचशे एक रुपये, मंदार भगत दोनशे एक रुपये, गजानन जागडे दोनशे एक रुपये, दि दिलीप पडवळ पाचशे एक्कावन्न रुपये, ओमकार चोगले पाचशे एक रुपये, ज्ञानेश्वर इंगोले पाचशे एक रुपये, साई मांडवकर पाचशे.